नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपले सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, निवडणुकीच्या पुढं शेतकरी कळवळ्याची वेळ झालेली असते आणि आपण पाहतो की जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचे पडघम वाजायला सुरू झालेले आहेत आणि आपण पाहतो सगळ्याच प्रक्रियेमध्ये शेतकऱ्यांना वाटप होणारी मदत मात्र केवायसीच्या चक्रामध्ये अडकलेली आहे. बच्चू कडू एकीकडे आंदोलन करू इच्छित आहेत आणि मग त्यांना कसं चक्रव्यूहात घ्यायचं आणि त्यांना मुदत देऊन आंदोलन कसं थांबवता येईल ह्या सगळ्या दृष्टीने सत्ताधारी पक्ष कशा पद्धतीने काम करत आहेत. आणि म्हणून मग आपल्याला असं म्हणण्याची वेळ आलेली आहे की उठा उठा निवडणूक आली आणि शेतकरी कळवळ्याची वेळ झाली, अशी ती काही परिस्थिती आहे. अतिवृष्टी बाधितांचं नुकसान किती झालं आणि राज्य सरकारने मागितलेली मदत रक्कम योग्य आहे का याची खातरजमा करण्यासाठी केंद्रीय पथक मराठवाड्यात येणार आहे. याच काळात शिवसेनेचे उद्धव ठाकरे हेही मराठवाड्यात दौऱ्यावर असणार आहेत. या दोन दौऱ्याबरोबरच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान हेही बीड जिल्ह्यातील सिरसाळा येथे शेतकऱ्यांच्या मेळाव्याला हजेरी लावणार आहेत. सात नोव्हेंबर रोजी होणाऱ्या या मेळाव्यास पंचवीस हजाराची उपस्थिती असेल असा दावा केला जात आहे. शेतकरी केंद्रस्थानी येत असल्याचे उपक्रम वाढले असल्याचे चित्र आता दिसत आहे. आणि मग स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूकही जाहीर झालेली आहे. मराठवाड्यातील अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी करण्यासाठी केंद्रीय पथक बुधवारी शेतकऱ्यांच्या बांधावर जाणार आहे. झालेलं नुकसान आणि राज्य सरकारने मागितलेली मदत यात काही विरोधाभास नाही ना याची तपासणी केंद्रीय पथकाकडून होईल असं सांगण्यात येत आहे. दरम्यान याच काळात शिवसेनेचे उद्धव ठाकरे हेही शेतकऱ्यांच्या बांधावर जाणार आहेत. दगाबाज रे असं घोषवाक्य घेऊन ठाकरे यांनी राज्य सरकारवर हल्ला चढविण्याची तयारी सुरू केलेली असताना परळी तालुक्यातील सिरसाळा येथे शेतकरी मेळावा घेण्याचे नियोजन मयंक गांधी संस्थापक असणाऱ्या ग्लोबल विकास ट्रस्ट या स्वयंसेवी संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे. या मेळाव्यास केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथ शिंदे, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे ही मंडळी उपस्थित राहणार आहे. एका बाजूला दौरे आणि कार्यक्रमाची रेलचेल असताना निवडणूक आयोगाकडून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची घोषणा मंगळवारी झालेली आहे. त्यामुळे हे सर्व उपक्रम राजकीय चष्म्यातून पाहिले जात आहेत. त्यामुळेच उठा उठा निवडणूक आली, शेतकरी कळवळ्याची वेळ आली असे म्हटले जाऊ लागलेले आहे. आणि म्हणून मग उद्धव ठाकरे यांनी या पार्श्वभूमीवर एकदा मराठवाड्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घेत कर्जमाफीसाठी सरकारला भाग पाडू असं म्हटलं होतं. मात्र विरोधी पक्षाकडून मागणीचे आवाज वाढण्यापूर्वी बच्चू कडू यांनी केलेल्या आंदोलनानंतर सरकारने या प्रश्नावर समिती नियुक्त केली आहे. डाव प्रतिडावात शेतकरी केंद्रस्थानी येत असल्याचे दिसून येत आहे. सततच्या दुष्काळानंतर अतिवृष्टीच्या चक्रात अडकलेल्या मराठवाड्यातील शेतकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी सर्व पक्षीय सर्वच पक्षीय घाई सुरू झालेली आहे. या सगळ्या प्रक्रियेत शेतकऱ्यांना वाटप होणारी मदत मात्र केवायसीच्या चक्रामध्ये अडकलेली आहे. अद्याप ती मदत त्यांच्या खात्यावर जमा झालेली नाही. आणि अशी सगळी स्थिती असताना निवडणुका आल्या की शेतकऱ्यांचा कळवळा असा तो केला जातो. एकीकडं आपण पाहतो की सोन्याचे भाव गगनाला भिडलेले आहेत, सोयाबीनचे भाव चार हजारच्या पुढे जात नाहीत आणि मग सगळी सगळं मराठवाडा पाणीमय झालेला होता. आणि या सगळ्या अतिवृष्टीमध्ये शेतकरी हा चक्रव्यूहातला अभिमन्यू अनुभवावा अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आहे. कापायला मजुऱ्या वाढलेली आहे, पाच हजार रुपये बॅग तो कापतो आहे सोयाबीन. कापलेलं सोयाबीन ते कापलेलं कापायला मजुरी द्यायला जेवढं लागते तेवढं सुद्धा ते व्हायला तयार नाही. म्हणजे अशा सगळ्या दुष्ट चक्रामध्ये तो अडकलेला आहे. आणि राज्यकर्ते हे निवडणूक आली की मग लाडकी बहीण किंवा शेतकरी कळवळा, कर्जमाफी असे काही जुमले घेऊन ते येत असतात. आणि मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये सज्जन जर निष्क्रिय राहिली, लोकशाहीमध्ये मीडिया हा चौथा आधारस्तंभ आहे आणि तो जर पेड न्यूज करायला लागला आणि तो जर बोलत नसेल, तो राज्यकर्त्यांच्या बाजूनेच असेल तर जनता जागरूक कशी होईल? आणि जनता जागरूक झाली नाही तर शेतकरी आपल्या घामाचा दाम कसा मागेल? हा सगळा तो भाग आहे. आणि म्हणून लोकशाहीमध्ये जनता जागरूक असणं हे अत्यंत महत्त्वाचं असते. आणि मग मतदाराला कशा पद्धतीने दिशाभूल केली जाते आणि मतदान न होता ती कशा पद्धतीने त्याची बोली लावली जाते. आणि या सगळ्या काळामध्ये मतदार जर आपल्या प्रश्नावर जागरूक राहिला नाही, निवडणुका येतात जातात, प्रश्न त्याच ठिकाणी राहतात, हे होऊ द्यायचं नसेल तर आपल्याला विचार करावा लागेल. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करावं, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.